चाय कटिंग, चाय कटिंग, चाय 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 कटिंग.
एक चहा हा. ते परवडतं का मग या धंद्यामध्ये? हां.
हो, आज बरे.
इतकं हुशार होते तुम्ही शाळेमध्ये वगैरे, चांगला जॉब करायचं, हे काय चहाच बशन कप धुत बसलेत.
आता काय करावं? तू आता आपल्या क्लासमध्ये मीच हुशार होतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ठीक आहे, तू काय करते पण आता?
मी काय नाही, मी कंपनी जॉबला आहे.
कंपनीत आहे की जॉबला?
हां.
पण आता मी असं ठरवलं बाबा, म्हटलं आता सगळेच जॉब करते, आपण थोडंफार काहीतरी स्वतः केलं पाहिजे. हां, घे आधी चहा घे, सांगतो तुला.
अहो पण काही होत आहे का त्यांनी?
आता म्हटलं आपण स्वतः काहीतरी एखादा बिझनेस टाकला पाहिजे, म्हणून मग मी चहाच व्यवसाय टाकला मग.
परवडतं का काय याच्यामध्ये?
आता काय सुरुवातीला काही कस्टमर येत नाही, काही चहा जात नाही, जातो आपला थोडाफार. सुरुवातीला असंच तोट्यात गेलो. मग दुसरा अजून एक स्टॉल टाकला. दोन स्टॉल झाले आता माझे. पहिल्या वर्षी सगळं नुकसान झालं. दुसऱ्या वर्षी 2 गुंठे जमीन घेतली, लॉसमध्येच होतो मी. हां, त्याच्यानंतर आता काय म्हणजे चहावाल्याचं काही खरं आहे बुवा, अशी परिस्थिती आहे ना. चहावाल्याचं काय आता, आजकाल चहावाले प्रधानमंत्री होतात. त्याच्यामुळं मग काय काही नाही झालं तर निदान मग म्हटलं आपण काहीतरी हो बुवा, आहे की नाही. त्याच्यानंतर काही नाही झालं तर मग मध्ये आपलं काही बिल गेट्सला वगैरे भेटायला जाता येईल असं. म्हणजे चहावाल्याचं काय आहे की नाही, लॉसमध्ये जर.
चांगले सेटल झाले हो तुम्ही.
हां, मग लॉसमध्ये असलं तरी काय होतं त्याला आता. हो, हां, काय 30 कटिंग का? बरं बरं, पाठवून देतो. हां, हो. आता काही कोणी येत नाही वगैरे चहा घ्यायला, त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे. बाकी तुझं सांग, तू काय, तुझं कशी कंपनी वगैरे काय म्हणते?
मला मस्त चाललंय, पण मस्त सेट झाले हा.
असं. हां, मग आता काय, आता हे परवा परत तिसऱ्या स्टॉलचं उद्घाटन आहे.
अरे बापरे,
हो, फ्रँचायझी घ्यायला येतात लोक, पण आता काय लॉसमध्ये आहे, त्याच्यामुळे येतात फ्रँचायझी घ्यायला वगैरे. 50,000 रुपये फ्रँचायझी माझी चहाची.
किती लबाड बोलता हो.
काय?
लॉसमध्ये लॉसमध्ये म्हणताय, 2 गुंठे जागा घेतली, बंगला बांधलाय म्हणताय, त्याच्यानंतर दोन चहाचे दुकान आहेत, तिसऱ्याचं ओपनिंग करायचं आहे, कसल्या लॉसमध्ये?
हां, मग लॉसमध्येच आहे ना मग आता हे.
किती खोटारडे तुम्ही.
हां, मग आता हाच आहे ना मग बिझनेस, यालाच तर म्हणते ना, लॉसमध्ये आहे ना तो आता सध्याला.
तशी चहाची टेस्ट छान आहे.
हां.
हां, आणि लॉसमध्ये लॉसमध्ये काय म्हणता? लग्न झालं आहे का तुमचं?
आप हो, लग्न झालं आहे माझं.
मुलं वगैरे आहेत का?
हो, दोन मुलं आहेत मला. तुमचं झालं का लग्न?
हो.
बरं, चला ना, आपल्या बॅचमधल्या बाकीच्या मुलांना घेऊन पण या मग काय चहा घ्यायला वगैरे.
मला वाटलं.
हो, हां, अजून लॉसमध्ये.
हां, लॉसमध्ये झालं
10 रुपये कटिंग आहे आपल्या इकडं. हां, कटिंग फुल चहा 20 रुपये.
चहाची काय रेसिपी काय? मस्त चहा होता, काय टेस्ट सुंदर लागली.
हो, रेसिपी म्हणजे त्याला मसाला मी.
सांगत नाही तुम्ही रेसिपी कोणाला?
नाही नाही, ते मग फ्रँचायझी घ्यावं लागेल तुम्हाला. फ्रँचायझी घेतली ना, 50,000 रुपये घेतो मी रेसिपी सांगण्याची. हां, घरीच आपण मसाला तयार करतो. बायकोला सांगितलेलं आहे तिथं कसं मसाला करायचं वगैरे, ते करून देते. मुलं तिला हातभार लावतात ते घरी.
शाळेत जातात मुलं?
हां, शाळेत जातात पोरं. हां, नाही म्हणजे घरी थांबत येत नाही ते असं काही मदत करायला वगैरे.
मग हातभार कसं लावणार?
बाकी मग नाही, बाकी दुकानावर नाही, मी एकटाच असतो दुकानावर.
असं मुलाकडून, छोट्या मुलाकडून काम नाही करून घेतलं पाहिजे.
बाकीचे हेल्पर लोक वगैरे असतात. लॉसमध्ये येते त्याच्यामुळे ते असते.
अरे हो, एक नंबरची तुम्ही.
आता मग लॉसमध्ये म्हणल्यानंतर लोक ठेवावं लागतात ना कामाला.
मग तुम्ही असं करा ना, एक दुकानाचं ओपनिंग आपण कंपनी समोर पण करा ना, आणखीन लॉसमध्ये जाता.
हां. हां, चालेल ना, चालेल ना. कंपनीचं मला ॲड्रेस सांग, आपण तिथे एक स्टॉल टाकू.
टेस्ट छान होती चहाची.
हां, तो पण लॉसमध्ये जाईल मग. लॉस मला असं वाटतं इथं दुकानाचं नाव लॉसमध्येच ठेवावं का की.